सतरा जुलैला सुद्धा एक अतिशय महत्वाची घटना झाली मित्रांनो. फारसं कोणी त्याच्याविषयी बोललेलं नाही की पुण्यामध्ये शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि ते असं म्हटले की याआधी अजित पवार आणि जयंत पाटलांनी मिळून सहा सात वेळेला अर्थसंकल्प प्रेझेंट केला, पण तेव्हा यांना लाडका भाऊ लाडकी बहीण योजना आठवली नाही. मला ही त्यांची रिॲक्शन अतिशय महत्वाची वाटते. कुठेतरी शरद पवारांच्या हे लक्षात आलेलं आहे की या लाडकी बहीण योजनेमुळे आपल्या कार्यक्रमाला डेंट बसलेला आहे. मी राजमल लखीचंद नावाचा फार मोठा जळगावचा सोन्याचा ब्रँड, त्याचं नाव ऐकलं असेल, त्याचे जे मालक आहेत ईश्वरलाल जैन, हे शरद पवारांचे अतिशय जुने मित्र आहेत, तीस चाळीस वर्षापासून त्यांच्या बरोबर आहेत आणि ते शरद पवारांच्या पक्षाचे खासदार आहेत, राज्यसभेत ते खासदार होते, मला वाटतं आता नाही आहेत पण होते. तर मित्रांनो, या ईश्वरलाल जैन वरती प्रचंड रेड झालेली आहे. मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. आज परत बरेच दिवसांनी शरद पवारांवरती बोलणार आहे मित्रांनो मी, आणि अर्थात त्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या राजकारणात काय होणार याचा आपल्याला अंदाज येईल. तर या अठ्ठावीस जुलैला शरद पवारांनी असं विधान केलं की आम्ही महाराष्ट्राचा मणिपूर करून टाकू. म्हणजे ते असं म्हटले की महाराष्ट्राचा महाराष्ट्रात मणिपूर सारखीच परिस्थिती निर्माण होऊ शकते, जाती जातींमध्ये जी तेढ वाढलेली आहे ती जर का आटोक्यात आणली नाही तर महाराष्ट्रात सुद्धा मणिपूर होऊ शकतो. म्हणजे मणि मणिपुरात जशी मागची काही एक वर्षभर जशी हिंसा सुरू आहे तशी महाराष्ट्रात सुद्धा होऊ शकते असं त्यांचं म्हणणं होतं. पण त्याला मी असं घेतो की ती सरळ सरळ पवारांनी दिलेली धमकी होती आणि ती लगेचच मित्रांनो पुरी झाली. म्हणजे काही दिवसातच ते जे शरद पवार म्हटले की महाराष्ट्राचा मणिपूर होऊ शकतो, हे लगेचच काहीच मला वाटतं एक दोन दिवसातच ते त्यानंतर त्यांनी म्हटल्यानंतर पूर्ण झालं. त्याच्याकडे पुढे येतो. आता त्याच्या आधी मला एकतर तीस तारखेला काल संसदेत काय झालं त्याच्याविषयी बोलायचं आहे, पण त्याच्याही आधी असं की ही भाषा ऐकून मला थोडासा मी आश्चर्यचकित झालो. म्हणजे ही एखाद्या नायकाची किंवा एखाद्या जेतेची भाषा वाटत नाही. शरद पवारांनी आत्ताच काही दिवसापूर्वी एक दोन महिन्याआधी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला एवढा प्रचंड विजय मिळवून दिला. म्हणजे भाजपच्या त्रेचाळीस बेचाळीस वरनं जागा त्यांनी सतरावर आणल्या आणि महाविकास आघाडीच्या जागा जागा त्यांनी जवळजवळ दुप्पटपेक्षा जास्त केल्या. तर हा फार मोठा पराक्रम त्यांनी केला. पण त्याच्यानंतर शरद पवारांचं वागणं या काही या जेत्याला शोभत शोभतं असं नाही आहे. म्हणजे आणि त्यांचं हे स्टेटमेंट ऐकून तर मी खरोखर मला धक्का बसला की हे काय भयानक स्टेटमेंट आहे आणि याचे काय परिणाम होऊ शकतात. आता पार्लमेंटमध्ये काय झालं, तीस तारखेला पार्लमेंटमध्ये काय झालं, तर मित्रांनो एक अतिशय इंटरेस्टिंग प्रकार संसदेत आपल्या घडला. तो असा की या दोन हजार चोवीसच्या निवडणुका होण्याच्या आधीपासून राहुल गांधी सतत जातीय अँगल धरून देशामध्ये जनगणना व्हायला पाहिजे आणि ती पण कास्ट वाईज झाली पाहिजे असं राहुल गांधी सतत प्रेशर टाकतात आहे, सतत घोषणा करतात आहे. गावोगावी जाऊन जाऊन लोकांना पकडतात आणि विचारतात तुझी जात काय, तुम्हाला तुम्हारी जात कोण आहे, तुम ओबीसी हो, तुम्हारे मालिक की कास्ट आहे. म्हणजे त्यांनी एका पत्रकाराला मध्ये पकडून असं विचारलं की तू कोण, तू ओबीसी आहेस का आणि तुझ्या मालकाची जात काय वगैरे, असं ते सतत जातीच्या अँगलवरनं ते हिंदू समाजाला डिवाइड करायचा प्रयत्न करतात, जे की काँग्रेसची स्टँडर्ड आतापर्यंतची मोडस ऑपरेंडी आहे. आणि हे इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे आपण जातीवरती हा जो हिंदू समाज वाटला आणि त्या त्यामुळे आपल्याला फायदा झाला, भाजपला नुकसान झालं, त्यामुळे तीच तीच लाईन धरून त्यांनी हे नंतरचे दोन महिने त्यांनी सतत भाजपवरती आणि हिंदू समाजावरती संसदेमध्ये, संसदेच्या बाहेर सतत त्यांनी हल्ला चढवला. आता तीस तारखेला एक अतिशय इंटरेस्टिंग प्रकार झाला. भाजपनी हे ठरवलं की हे फार झालं, बस झालं आता. आणि अनुराग ठाकूर जे हिमाचल प्रदेशमधलं हमीरपूर नावाचं गाव आहे तिथून ते निवडून येतात, तिथले ते मेंबर ऑफ पार्लमेंट आहेत, त्यांनी राहुल गांधींवरती अतिशय तिखट हल्ला चढवला आणि ते म्हणले की ज्याच्या स्वतःच्या जातीचा पत्ता नाही तो सतत म्हणतो की जात गणना करा, जात गणना करा, जातीवाचक गणना करा, कास्ट वाईज सेन्सस करा, त्याच्या स्वतःच्या जातीचा तरी पत्ता आहे का? मित्रांनो, हा हल्ला इतका तिखट आणि इतका अचूक जाऊन लागला की तेव्हापासून राहुल गांधींच्या तोंडातून आवाज आलेला नाही. आता जवळजवळ अठ्ठेचाळीस तास होत आले आणि काँग्रेसला काय उत्तर द्यावं हे सुचत नाही. का? त्याचं कारण असं की राहुल गांधी ऍक्च्युली त्यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की मी दत्तात्रय कौल गोत्र असलेला मी ब्राह्मण आहे, बरोबर आहे, त्यांनी हे सांगून झालंय. पण त्यावेळेला ते वेगळं होतं, ही या गोष्टीला चार पाच वर्ष मला वाटतं झाली. त्यावेळेला ते वेगळ्या प्रकारचं राजकारण करायचा प्रयत्न करत होते, ते हे सांगायचा प्रयत्न करत होते की मी सुद्धा ब्राह्मण आहे, पण ते त्यानंतर त्यांनी बंद केलं. त्यांच्या लक्षात आलं की याच्यामध्ये आपल्याला यश मिळणार नाही, त्यामुळे त्यांनी ते बंद केलं. आता मागचे काही दीड दोन वर्ष ते सतत हिंदू धर्मावरती जातीवरनं हल्ला करतात आहे, अप्पर कास्टवरती हल्ला करतात आहे, ब्राह्मणांवरती करतात आहे आणि एकूणच ते हिंदू समाजाला जातीमध्ये वाटण्याचा प्रयत्न करतात आहे. आता जेव्हा हा हल्ला त्यांच्यावर झाला तेव्हा जर का त्यांनी हे म्हटलं की मी दत्तात्रय कौल ब्राह्मण आहे, तर मित्रांनो त्यांचा हा जो भंपकपणा आहे, ते जे सतत म्हणतात आहे की आम्ही ओबीसींकरता काहीतरी करू, आम्ही दलितांकरता काही करू, हा जो त्यांचा भंपकपणा आहे हा उघड पडेल.
आणि जर का त्यांनी म्हटलं की मी ब्राह्मण नाही तर ते सुद्धा त्यांच्याकरता काउंटर प्रोडक्टिव्ह होईल, कारण लगेच म्हणजे भाजपचे जे प्रवक्ते आहेत किंवा सोशल मीडिया हँडल्स आहेत किंवा बाकी पत्रकार सुद्धा आहेत, ते हे त्यांचं चार पाच वर्ष जुनं जे वक्तव्य आहे की मी दत्तात्रय कौल ब्राह्मण आहे आणि ते कपड्यावरून जानवं घालून आले होते, ते सतत काय म्हणतात त्याला, ते समाजात जाईल, ते टीव्हीवर जाईल, मोबाईलवर जाईल, सोशल मीडिया माध्यमांवर जाईल आणि त्याची त्याचं उत्तर देता देता राहुल गांधींची पुरेवाट होईल, काँग्रेसची पुरेवाट होईल, हे नक्की. त्याच्यामुळे ह्या जातीय अँगल भाजपनी पकडल्यामुळे काँग्रेस आणि राहुल गांधी आणि एकूणच इंडिया आघाडी ही अडचणीत सापडलेली आहे असं मला वाटतं. आता महाराष्ट्रात सुद्धा तेच, म्हणजे मी हे हे संसदेविषयी राहुल गांधींविषयी सांगायचं कारण हे की महाराष्ट्रात सुद्धा भाजपने हेच केलेलं आहे आणि त्याच्यामुळे शरद पवार अडचणीत आले आहेत आणि त्याच्यामुळे ते अशी बेताल वक्तव्य करतात आहे असं मला वाटतं. आता हे झालं काय, तर थोडंसं क्रोनॉलॉजिकली जर का बघितलं तर पंधरा तारखेला या महाराष्ट्र भाजपने लाडकी बहीण योजना लॉन्च केली मित्रांनो. त्याच्यानंतर बावीस तारखेला बजेटमध्ये सुद्धा तरुण तरुणांकरता, पहिल्यांदा नोकरी लागणाऱ्यांकरता या सरकारने इंटर्नशिप जाहीर केली आणि प्रायव्हेट कंपन्यांना सांगितलं की तुम्ही या तरुण पोरांना घ्या, त्यांची जी इंटर्नशिप आहे मला वाटतं पाच हजार रुपये महिना तो आम्ही देऊ, बरोबर. तर या सरकारने या दोन्ही घटना सारख्याच आहेत, म्हणजे लाडकी बहीण पंधराशे रुपये स्त्रियांना आणि ही इंटर्नशिपची योजना, या दोन्ही एकसारख्या घटना आहेत. याला युबीआय म्हणतात, युनिव्हर्सल बेसिक इन्कम अशी ही युरोपियन कन्सेप्ट आहे. तर एक समाजातल्या प्रत्येक घटकाला आणि ज्याला गरज आहे त्याला काहीतरी थोडं थोडं इन्कम द्यायचं अशी ही संकल्पना आहे. तर या दोन्ही घटना पंधरा तारखेला लाडकी बहीण लॉन्च झाली आणि आणि बावीस तारखेला इंटर्न्स करता सरकारने एक छोटंसं इन्कम अनाऊन्स केलं. याच्यामध्ये हे या दोन गोष्टी, या दोन या दोन दोन्ही कन्सेप्ट एकमेकासारख्या होत्या म्हणून एकत्र सांगितल्या, पण या दोन घटनांच्या मध्ये आणि म्हणजे पंधरा आणि बावीस तारखेच्या मध्ये तीन चार अतिशय महत्वाच्या घटना झाल्या मित्रांनो. त्यातली जी जसं मी म्हटलं की जसं राहुल गांधींवरती आता अटॅक केला भाजपनी, तशीच त्याला सिमिलर घटना ही की एकवीस जुलैला अमित शहा महाराष्ट्रात आले होते आणि त्यांनी शरद पवारांना भ्रष्ट लोकांचा सरगना म्हटलं. म्हणजे काय, तर मोहरक्या, शरद पवार हे भ्रष्ट लोकांचे मोहरके आहेत असं अमित शहानी त्यांच्यावरती पर्सनल हल्ला चढवलेला आहे. त्याच्या आधी हे एकवीस जुलैला झालं. सतरा जुलैला सुद्धा एक अतिशय महत्वाची घटना झाली मित्रांनो, फारसं कोणी त्याच्याविषयी बोललेलं नाही, ती मी शोधून काढली. ती ही घटना ही की पुण्यामध्ये शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि ते असं म्हटले की याआधी अजित पवार आणि जयंत पाटलांनी मिळून सहा सात वेळेला बजेट प्रेझेंट केलं, सहा सात वेळेला अर्थसंकल्प प्रेझेंट केला, पण तेव्हा यांना लाडका भाऊ लाडकी बहीण योजना आठवली नाही. मला ही त्यांची रिॲक्शन अतिशय महत्वाची वाटते. कुठेतरी शरद पवारांच्या हे लक्षात आलेलं आहे की या लाडकी बहीण योजनेमुळे आपल्या कार्यक्रमाला डेंट बसलेला आहे. त्यानंतर मी तुम्हाला एकवीस जुलैची एक घटना सांगितली, अमित शहांनी शरद पवारांना भ्रष्ट लोकांचा म्होरक्या म्हटलं. त्यानंतर मित्रांनो एकवीस जुलैला अजून एक अतिशय महत्वाची घटना झाली आणि म्हणजे शरद पवार हे इतके दिवस का राजकारणात टिकू नये याचं हे सिक्रेट आहे याच्यात मित्रांनो. ते असं की डीपीडीसी पुणे शहराकरता डेव्हलपमेंट काउन्सिल असते मित्रांनो, त्या काउन्सिलच्या मीटिंगमध्ये अजित पवार ही मीटिंग घेत होते आणि त्या ज्या काउन्सिलचे जे लोकल तिथले मेंबर्स असतात त्यांना प्रश्न विचारायचा हक्क असतो. पण शरद पवार तिथे स्पेशल इन्व्हाइटी म्हणून गेले होते आणि शरद पवारांनी असा प्रश्न विचारला की मला या या एरियाला किती तुम्ही फंड्स अलोकेट केले आहे त्याचं मला उत्तर द्यायचा हिशोब द्या. तर अजित पवारांनी सरळ त्यांना उडवून लावलं आणि सांगितलं की तुम्हाला मला हे उत्तर देता येत नाही, कारण तुम्ही या डीपीडीसीचे मेंबर नाहीत. तर मित्रांनो शरद पवारांना हे जे भान आहे, जे मोदींना किंवा अमित शहांना किंवा देवेंद्र फडणवीसांना किंवा इव्हन मी हे म्हणेन की अजित पवारांना सुद्धा हे मायन्यूट भान आहे, त्यांनी मुद्दामून विचारलं की कोणत्या एरियाला किती पैसा दिला, पण ते अजित पवारांनी त्यांना उत्तर दिलं नाही. शरद पवारांना हे माहीत आहे की हे जे फंड्स अलोकेट होतात याच्यावरती फार मोठा गेम असतो, याच्यावर फार मतं मिळणं म्हणजे मतांचं गणित याच्यावरती फार महत्व अवलंबून असतं, हे शरद पवारांना माहिती आहे. म्हणून त्यांनी हा डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये प्रश्न विचारला, पण अजित पवारांनी त्यांना उत्तर दिलं नाही. तर या दोन गोष्टी म्हणजे सतरा जुलैला शरद पवारांनी हे म्हणणं की लाडका भाऊ लाडकी बहीण आधी अजित पवारला आठवलं नाही का, आणि हे डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये त्यांनी प्रश्न विचारणं, या दोन्ही वरनं मित्रांनो मला कुठेतरी वाटतं की शरद पवारांच्या हे लक्षात आलं आहे की या दोन्ही योजनांमुळे, एकतर लाडकी बहीण म्हणा आणि जी सरकारने जो स्टायपंड दिला आहे पहिल्यांदा नोकरी लागणाऱ्यांना तरुणांना, त्याच्यामुळे कुठेतरी आपल्या हातून गेम निसटत चालला आहे हे शरद पवारांच्या मला वाटतं लक्षात आलं आहे. यानंतर पुढच्या पाच सहा दिवसात शरद पवारांची शरद पवारांकरता परिस्थिती कठीणच होत गेली मित्रांनो, कठीण होत झालेली आहे आता. आता आता बघा मी तुम्हाला बावीस जुलैची घटना सांगितली, चोवीस जुलैला काय झालं? चोवीस जुलैला त्यांचे खास पर्सनल मित्र आणि त्यांचे खूप मोठे नेता विदर्भातले अनिल देशमुख यांच्या विरुद्ध प्रवीण मुंडे म्हणून जे जळगावचे एस पी होते त्यांनी केस रिओपन केली आणि त्यांनी असं सांगितलं की मला अनिल देशमुखांनी ते गृहमंत्री असताना, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ते गृहमंत्री असताना मला अनिल देशमुखांनी फोन करून असं सांगितलं होतं की गिरीश महाजनांना अडकवा, पण मी ते केलेलं नाही. ही झाली चोवीस जुलैची घटना. त्याच्यानंतर मग अनिल देशमुखांविरुद्ध प्रचंड ज्याला काय म्हणतात पुरावे बाहेर काढण्यात आले आणि देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की जर का मला वाटलं की हे सगळं प्रकरण हाताबाहेर चाललंय तर मी देशमुख तुम्हाला परत लटकवीन, जे की आधी त्यांना एक वर्ष दीड वर्ष जेलमध्ये ते जाऊ जाऊन आले आहेत. त्याच्यानंतर पंचवीस जुलैला मनोज जरांगेंनी पहिल्यांदा पहिल्यांदा हा प्रश्न की तुम्ही तुमची मराठा आरक्षणावरती तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा, असा ते प्रश्न त्यांनी पहिल्यांदा शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांना विचारला. म्हणजे हे जे तीन पक्ष आहेत, राष्ट्रवादी, उबाठा आणि काँग्रेस, हे जे तीन मावा आघाडी यांनी जी मिळवली आहे, बनवली आहे, त्यांना मनोज जरांगेंनी पहिल्यांदा हा प्रश्न विचारला की तुम्ही तुमची भूमिका सांगा. कारण हे आता सगळे विचारायला लागले आहेत, सगळे भाजपला प्रश्न विचारून झाले आणि भाजपनी तर दहा टक्के आरक्षण दिलं मराठ्यांना, पण मनोज जरांगे जो हटवादीपणा करता आहेत की मला ओबीसी कोट्यातनंच आरक्षण द्या, त्याच्यावरती आता पत्रकारांनी हळूहळू मावा आघाडीला सुद्धा हा प्रश्न विचारायला सुरुवात केली की आता तुमची भूमिका सांगा. यात एक छोटीशी अजून माझं ऑब्झर्वेशन आहे की हे बोलताना म्हणजे एक तर आता मनोज जरांगेचा चेहरा अगदी टवटवीत दिसायला लागलाय, जरी तो हॉस्पिटलमध्ये झोपून होते तरी ते अगदी असं दिसत होतं की हा कॅमेरा चालू करण्याच्या आधी ते झोपलेले असं असं दिसतंय, चेहरा अगदी टवटवीत व्यवस्थित, त्या स्वच्छ हॉस्पिटलच्या चादरी बिदरी अगदी दिसतात आहे. तर पण त्यांनी हे विचारताना, हा प्रश्न विचारताना त्यांनी तिघांनाही साहेब असं म्हटलं, शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, नाना पटोले साहेब. याच्या विरुद्ध ते देवेंद्र फडणवीसांविरुद्ध बोलताना किंवा गिरीश महाजनांविरुद्ध बोलताना किंवा प्रवीण दरेकरांविरुद्ध बोलताना किती शेलक्या आणि खालच्या भाषेत ते बोलतात हे मित्रांनो कृपया एकदा तुलना करून पाहावे. म्हणजे कोण कोणाचा मालक आणि कोण कोणाच्या मांडीवर जाऊन बसलाय हे लगेच तुम्हाला कळू शकेल. त्याच्यानंतर मित्रांनो सव्वीस जुलैला अतिशय अति अजून एक महत्वाची घटना झाली जी पेपरांनी पार दाबून टाकली. मी मला सुद्धा ती टाइम्स ऑफ इंडियाच्या आतमध्ये कुठेतरी छोटीशी घटना दिसली आणि ही घटना घडली सव्वीस जुलैला. ही पेपरमध्ये आली, बाहेर आली सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तारखेनंतर आली ही. तर ही घटना अशी की तुम्ही राजमल लखीचंद नावाचा फार मोठा जळगावचा सोन्याचा ब्रँड, त्याचं नाव ऐकलं असेल, त्याचे जे मालक आहेत ईश्वरलाल जैन, हे शरद पवारांचे अतिशय जुने मित्र आहेत, तीस चाळीस वर्षापासून त्यांच्या बरोबर आहेत आणि ते शरद पवारांच्या पक्षाचे खासदार आहेत, राज्यसभेत ते खासदार होते, मला वाटतं आता नाही आहेत पण होते. तर मित्रांनो या ईश्वरलाल जैन वरती प्रचंड रेड झालेली आहे, यांच्यावरती सव्वीस तारखेला रेड झालेली आहे आणि तीनशे बावन्न करोडच्या फ्रॉडमध्ये त्यांच्या विरुद्ध कारवाई सुरू आहे आणि ही नागपूरच्या कोर्टात सुरू आहे. तर हे ईश्वरलाल जैन जे आहेत हे काही त्यांच्यावर पहिल्यांदा रेड झालेली असं नाही, याच्या आधी सुरू झाली आणि यांच्या लिंक सरळ शरद पवारांपर्यंत आहेत हे वेगळं सांगायला नाही. हे शरद पवारांचे फार मोठे फायनान्सर आहेत आणि मला वाटतं की या घटनेनंतर, म्हणजे या सगळ्या घटना होतातच आहे छोट्या मोठ्या, पण या घटनेनंतर शरद पवार भयंकर खवळलेले आहेत. कारण त्यांना माहिती आहे की ईश्वरलाल जैन ही किती महत्वाचा त्यांच्या सगळ्या गेम मधला किती मोठा तो पीस आहे. कारण जर का ईश्वरलाल जैन आतमध्ये गेले तर सगळे पैसे त्यांचे अटतील आणि इलेक्शन लढायला त्यांच्याकडे पैसे उरणार नाहीत, म्हणजे त्यातला एक मोठा भाग उरणार नाही. सव्वीस तारखेला ईश्वरलाल जैन यांच्यावरती रेड झाली आणि त्याच्यानंतर मला वाटतं शरद पवार बिथरलेले आहेत.
आता शरद पवारांनी जी धमकी दिली होती की आम्ही मणिपूर करू, ती ते मित्रांनो त्यांनी कशी पूर्ण केली बा, महाराष्ट्राचा मणिपूर करू. सत्तावीस तारखेला आर एस एसचा धारावीमधला एक कार्यकर्ता ज्याचं नाव अरविंद वैश्य, मित्रांनो त्याची शांतीदूतांनी अतिशय निर्घृण त्यांनी हत्या केली आणि दोन दिवसांनी जेव्हा त्याची अंत्ययात्रा काढण्यात आली तेव्हा त्याच्यावरती शांतीदूतांनी प्रचंड पथराव केला. एकतर या मुलाची जी हत्या झाली मित्रांनो ती बघवत नाही, ती बघवत नाही. रस्त्यावरती त्याला तलवारीनी मारण्यात आलं आणि तो छोटासा मित्रांनो पंचवीस सव्वीस वर्षाचा मुलगा मरून गेला. त्याच्यानंतर जेव्हा तिची दोन दिवसांनी अंत्ययात्रा काढता आली काढण्यात आली त्याच्यावर सुद्धा शांतीदूतांनी पथराव केलेला आहे. तर अठ्ठावीस जुलैला शरद पवार म्हणतात की महाराष्ट्राचा मणिपूर करू आणि तीस जुलैला हा पथराव होतो धारावीमध्ये. तर शरद पवारांनी जी धमकी दिली होती ते ते ही धमकी ते पूर्ण करण्याच्या प्रयत्नात. तर अजून एक शेवटची घटना सांगून हा व्हिडिओ संपवतो मित्रांनो. एकतीस जुलैला प्रकाश आंबेडकरांनी अतिशय महत्वाचं विधान केलं. प्रकाश आंबेडकरांनी शरद पवारांवरती घणाघाती टीका केली मित्रांनो, आणि ही मला अतिशय महत्वाची वाटते. एकतर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी यावेळेला भाजपला आणि महायुतीला समर्थन दिलेले आहे. पावसाळी अधिवेशन होतं, याच्या शेवटच्या दिवशी जी सगळ्या पक्षांची एक सर्वपक्षीय मीटिंग देवेंद्र फडणवीस यांनी बोलवली होती, त्या मीटिंगला शरद पवार किंवा महाविकास आघाडीचे कोणी लोक आलेले नव्हते, पण प्रकाश आंबेडकर आले होते. मला हे अतिशय महत्वाचं वाटतं. मला असं वाटतं की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकर आणि युपीमध्ये मायावती यांना फारशी मतं न मिळाल्याने भाजपचं एकूणच नुकसान झालेलं आहे. तर मला वाटतं जर काही प्रकाश आंबेडकरांनी आपली भूमिका चेंज केली तर ते यावेळेला परत मतं खाऊ शकतील आणि ते महाआघाडीला आणि ते महाविकास आघाडीला प्रचंड नुकसान करू शकतात मित्रांनो, जसं की त्यांनी याच्या आधी केलेलं आहे. तर मला असं वाटतं की हे जे मी तुम्हाला सात आठ घटना सांगितले अतिशय महत्वाचे आहेत आणि शरद पवारांच्या हे लक्षात आलेलं आहे की हे निवडणूक, विधानसभाची निवडणूक बहुतेक त्यांच्या हातून गेलेली आहे, म्हणून ते अशी बेताल वक्तव्य करत आहेत. मात्र या सरकारला अतिशय महत्वाचं आहे की शरद पवारांनी याच्या आधी जबरदस्त मुस्लिम लांगुल चालन केलेलं आहे. त्यांनी इशरत जहां ही टेररिस्ट जी होती मुलगी, तिला त्यांनी इनोसंट म्हणून डिक्लेअर केलं होतं. त्यानंतर मुंबईत जेव्हा त्र्याण्णव मध्ये बॉम्बलास्ट झाले होते तेव्हा अकरा ऐवजी बारा बॉम्बलास्ट झाले हे त्यांनी सांगितलं आणि बारावा हा मुस्लिम वस्तीत झाला हे सुद्धा त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर सगळ्यात कमाल म्हणजे हिंदू टेरर हा शब्दाचे जनक शरद पवार आहे. त्याच्यामुळे शरद पवारांनी पूर्ण जी पन्नास पंचावन्न वर्षाची राजनीती आहे ती मुस्लिम लांगुलचानांच्या उदाहरणांनी भरलेली आहे आणि ते मतांकरता काही करू शकतात. तर या सरकारला मला असं वाटतं हे अतिशय महत्वाचं आहे की हे दंगे होणार नाहीत आणि दंग्याची सुरुवात झाली तर ते तिथल्या तिथे चेचले जातील, त्यात कुठे हलगर्जीपणा होणार नाही पोलिसांकडनं, हे बघणं अतिशय महत्वाचं आहे. कारण शरद पवार काहीही करू शकतात, सत्तेकरता काहीही करू शकतात, महाराष्ट्राचा मणिपूर सुद्धा करू शकतात. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.